नमस्कार, मी पूनम युवराज खुळे. आज आपण Khule स्टडी सर्कल या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून Lokmanya Tilak यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. Lokmanya Tilak हे थोर समाजसुधारक, विचारवंत, पत्रकार आणि शिक्षकतज्ज्ञ होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे Lokmanya Tilak यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. Lokmanya Tilak यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी येथे झाला. लोकमान्य टिळकांचे मूळ गाव महाराष्ट्र राज्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील चिखलगाव हे आहे. Lokmanya Tilak यांचे मूळ नाव केशव आहे, परंतु बऱ्याच दिवसांनी घरात बाळ जन्माला आले म्हणून सर्वजण त्यांना बाळ म्हणू लागले. Lokmanya Tilak यांच्या आजोबाचे नाव रामचंद्रपंत केशव टिळक हे होते. तसेच वडिलांचे नाव गंगाधरपंत तर आईचे नाव पार्वताबाई होते. Lokmanya Tilak यांचे वडील शिक्षक म्हणून नोकरीस होते. Lokmanya Tilak यांनी 1861 साली रत्नागिरी येथे शिक्षणासाठी प्राथमिक शाळेत प्रवेश घेतला आणि त्यानंतरचे पुढील शिक्षण सिटी हायस्कूल पुणे येथे झाले. 1866 साली Lokmanya Tilak हे 10 वर्षाचे असताना आई पार्वतीबाई यांचे निधन झाले. त्याच वर्षी वडील गंगाधरपंत यांची बदली असिस्टंट डेप्युटी एज्युकेशन इन्स्पेक्टर या पदावर पुणे येथे झाली. 1870 साली Lokmanya Tilak यांचे लग्न रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील लाडघर येथील बाळ घराण्यातील तापीबाई यांच्यासोबत झाले होते. लग्नानंतर त्यांचे नाव सत्यभामाबाई ठेवले होते. 1872 साली Lokmanya Tilak हे मॅट्रिक परीक्षा पास झाले. केरोपंत धत्रे हे त्यावेळचे गणित विषयाचे त्यांचे पहिले गुरु होते. त्याच वर्षी वडील गंगाधरपंत व आजोबा रामचंद्रपंत यांचे निधन झाले. त्यानंतर Lokmanya टिळकांचा सांभाळ काका गोविंदपंत यांनी केला. 1876 साली Lokmanya Tilak हे डेक्कन कॉलेजमधून गणित विषयात प्रथम श्रेणीत BA pass झाले. 1879 साली Lokmanya Tilak हे वकिली पदवी परीक्षा पास झाले. 1 जानेवारी 1880 साली Lokmanya Tilak, Gopal Ganesh Agarkar व विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी मिळून देशातील राष्ट्रीय शिक्षण देणारी पहिली शाळा न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना मोरोबा दादा फडणीस वाडा, टिळक रोड, पुणे येथे केली. 2 जानेवारी 1881 साली Lokmanya Tilak व गोपाळ गणेश आगरकर यांनी मिळून मराठा नावाचे वृत्तपत्र इंग्रजी भाषेतून सुरू केले. मराठा वृत्तपत्राचे संपादक म्हणून Lokmanya Tilak यांनी काम पाहिले.
4 जानेवारी 1881 साली Lokmanya Tilak व गोपाळ गणेश आगरकर यांनी मिळून केसरी नावाचे वृत्तपत्र मराठी भाषेतून सुरू केले. केसरी वृत्तपत्राचे संपादक म्हणून गोपाळ गणेश आगरकर यांनी काम पाहिले. केसरी व मराठा हे वृत्तपत्र त्यावेळच्या आर्यभूषण या छापखान्यातून छापले जात होते. लोकमान्य टिळकांचा पहिला तुरुंगवास. 1882 साली कोल्हापूरच्या गादीवर बसलेले चौथे शिवाजी महाराज हे मानसिकदृष्ट्या आजारी आहे असे सांगून इंग्रज त्यांचा अनेक प्रकारे छळ करीत होते. सदर कामात दिवाण माधवराव बर्वे हे इंग्रजांना मदत करीत होते अशी माहिती Lokmanya Tilak व आगरकर यांना समजल्यानंतर त्यांनी केसरी व मराठा वृत्तपत्रातून त्या घटनेविरुद्ध आवाज उठविला. सदरची बातमी दिवाण माधवराव बर्वे यांनी वाचल्यानंतर त्यांनी Lokmanya Tilak व आगरकर यांच्या विरुद्ध कोर्टात अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला. सदर खटला दिवाण बर्वे यांनी जुलै 1882 साली जिंकल्यानंतर Lokmanya Tilak व आगरकर यांना 4 महिने शिक्षा झाली. त्यानंतर Lokmanya Tilak व आगरकर यांना डोंगरीच्या तुरुंगात ठेवले होते. सदर खटल्यात Lokmanya Tilak व आगरकर यांचे वकील म्हणून फिरोजशाह मेहता यांनी काम पाहिले. Lokmanya Tilak व आगरकर यांच्या शिक्षेच्या काळात केसरी व मराठा वृत्तपत्राचे कामकाज माधवराव बल्लाळ नामजोशी व वामन शिवराम आपटे यांनी पाहिले. सदरची शिक्षा कमी करून 101 दिवस झाल्यानंतर Lokmanya Tilak व आगरकर यांची 26 ऑक्टोबर 1882 साली डोंगरीच्या तुरुंगातून सुटका झाली. त्यानंतर नारायण मेघाजी लोखंडे यांनी मुंबई येथे भव्य मिरवणूक काढली होती. 24 ऑक्टोबर 1884 रोजी Lokmanya Tilak, गोपाळ गणेश आगरकर, वामन शिवराम आपटे, माधवराव नामजोशी व विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी मिळून डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना पुणे येथे केली. 2 जानेवारी 1885 रोजी Lokmanya Tilak, गोपाळ गणेश आगरकर, माधवराव नामजोशी व वामन शिवराम आपटे यांनी मिळून डेक्कन एज्युकेशन सोसायटी अंतर्गत फर्ग्युसन कॉलेज पुणे येथे सुरू केले. फर्ग्युसन कॉलेजचे पहिले प्राचार्य म्हणून वामन शिवराम आपटे यांनी काम पाहिले. तसेच Lokmanya Tilak हे फर्ग्युसन कॉलेजमध्ये गणित विषय शिकवत होते.
Lokmanya टिळकांचा आवडता विषय ज्योतिष गणित हा होता. स्वतः Lokmanya Tilak एकदा म्हणाले होते की मी स्वतंत्र भारतात जन्मलो असतो तर गणिताचा प्राध्यापक होऊन संशोधन केले असते. 1887 साली Lokmanya Tilak व आगरकर यांच्यात वैचारिक मतभेद झाले. त्यानंतर आगरकर यांनी केसरी वृत्तपत्राच्या संपादक पदाचा राजीनामा दिल्यानं Lokmanya Tilak यांनी केसरी या वृत्तपत्राचे संपादकपद सांभाळले. 1893 साली Lokmanya टिळकांनी ओरायन नावाचे इंग्रजी भाषेतील पहिले पुस्तक प्रकाशित केले. त्यामध्ये वेदांचा अभ्यास करून वेदांविषयी माहिती लिहिली. तसेच वेदांचा काळ हा 4000 वर्षापूर्वीचा आहे. Lokmanya टिळकांनी लिहिलेल्या ओरायन या इंग्रजी भाषेतील पुस्तकाचे के. ल. ओगले यांनी मराठी भाषेत अनुवाद केला. 1893 साली Lokmanya Tilak यांनी सार्वजनिक गणेश उत्सवाला सुरुवात केली. टिळकांनी गणेश उत्सवाची तुलना ग्रीसमधील ऑलिम्पिक खेळाशी केसरीतून केली होती. पुणे येथील मानाचे 5 गणपती कसबा, जोगेश्वरी, गुरुजी तालीम, तुळशीबाग, केसरीवाडा हे आहे. 1893 साली Lokmanya Tilak यांची बॉम्बे विद्यापीठाचे फेलो म्हणून निवड झाली होती. 1895मध्ये Lokmanya टिळकांनी रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीचा जीर्णोद्धार करून शिवजयंती साजरी केली होती. 1896मध्ये Lokmanya टिळकांनी रायगडावर सार्वजनिक शिवजयंती सुरू केली. 1897 ते 1920 Lokmanya टिळकांच्या आयुष्यातील सर्वात मोठा खटला. पुणे येथील बाबा महाराज हे Lokmanya टिळकांचे जवळचे मित्र होते. बाबा महाराज आजारी पडले म्हणून त्यांनी Lokmanya टिळकांना बोलावून घेऊन सांगितले की मी या दुखण्यातून वाचणार नाही, त्यामुळे माझे मृत्यूपत्र तयार करून घ्यावे. बाबा महाराज यांनी सांगितल्याप्रमाणे Lokmanya टिळकांनी मृत्यूपत्र तयार केले. त्यावेळी बाबा महाराज यांनी Lokmanya टिळकांना इस्टेटीचे द्रष्टी म्हणून काम पाहण्यास सांगितले. त्यास Lokmanya टिळकांनी होकार दिला. त्यानंतर काही दिवसांनी बाबा महाराज मरण पावले. त्यावेळी बाबा महाराज यांच्या पत्नी ताई महाराज गरोदर होत्या. बाबा महाराज यांनी सांगितल्याप्रमाणे तयार केलेल्या सदर मृत्यूपत्रात एक कलम असे होते की ताई महाराज यांना मुलगा न झाल्यास किंवा तो अल्पायुषी ठरल्यास विश्वस्तांच्या संमतीने वारस निश्चित करावा.
त्यानंतर काही दिवसांनी ताई महाराज यांना मुलगी झाली, परंतु ती अल्पायुषी ठरली. लोकमान्य टिळकांनी वारस म्हणून काही मुले दाखविली. त्यापैकी ताई महाराजांच्या सल्ल्याने औरंगाबाद जवळील एका पंडित घराण्यातील जगन्नाथ नावाचा मुलगा दत्तक घेतला. त्यानंतर ताई महाराजांना काही लोकांनी चुकीचा सल्ला दिल्यानं ताई महाराजांनी इतरांच्या मदतीने कोल्हापूरच्या बाळकृष्ण महाराजांचा मुलगा दत्तक घेतला. म्हणून लोकमान्य टिळकांनी दुसरे दत्तक विधान रद्द करावे यासाठी कोर्टात दावा दाखल केला. काही काळानंतर ताई महाराज मरण पावल्या. सदरचा खटला हा जुलै 1920 साली लोकमान्य टिळकांनी जिंकला. लोकमान्य टिळकांच्या आयुष्यातील सर्वात जास्त दिवस या खटल्यात गेले. वॉल्टर रँड खून प्रकरण. सन 1896 साली महाराष्ट्रात भीषण दुष्काळ पडला होता. त्यानंतर पुण्यात प्लेगची साथ आली होती. त्यावेळी साताऱ्याचे उपजिल्हाधिकारी वॉल्टर रँड यांना फेब्रुवारी 1897 साली प्लेग कमिशनर म्हणून नेमण्यात आले होते. त्यावेळी वॉल्टर रँड यांनी मुख्य काम करण्याऐवजी जनतेला खूप त्रास दिला. इंग्रज सैनिक प्लेगग्रस्त लोकांच्या घरातील वस्तू बाहेर फेकून जाळून टाकत होते व मौल्यवान वस्तू लूट करून घेऊन जात होते. सदरबाबत लोकमान्य टिळकांनी केसरीतून लेख लिहिले की, राज्य करणे म्हणजे सूड उगवणे नव्हे, सरकारचे डोके ठिकाण्यावर आहे का, असे लेख इंग्रज सरकारच्या विरोधात लिहिले होते. त्यावेळी इंग्लंडची महाराणी व्हिक्टोरिया यांच्या राज्याच्या हिरक महोत्सवाच्या निमित्ताने 22 जून 1897 रोजी पुणे येथे कार्यक्रम ठेवला होता. सदरचा कार्यक्रम करून आर.एस. टर्न व वॉल्टर रँड हे गाडीने परत येत असताना गणेश खिंड पुणे येथे दामोदर चाफेकर व बाळकृष्ण चाफेकर बंधूंनी आर.एस. टर्नच्या डोक्यात गोळी मारली. आर.एस. टर्न हा जागीच मरण पावला व वॉल्टर रँडला गोळ्या लागून तो जखमी होऊन नंतर 11 दिवसांनी मरण पावला. सदर घटनेनंतर इंग्रज सरकारने नाकाबंदी करून धरपकड सुरू केली, तरी देखील आरोपी सापडले नाही, म्हणून त्यांनी लोकांचा छळ सुरू केला. लोकमान्य टिळकांनी लिहिलेल्या दोन्ही लेखाचा संबंध आर.एस. टर्न व वॉल्टर रँडच्या खुनाशी जुळवून
लोकमान्य टिळकांवर पहिला राजद्रोहाचा खोटा खटला भरला.
Lokmanya Tilak मुंबई येथे गेले असताना त्यांना तेथे अटक करण्यात आली. सदरच्या खटल्यात लोकमान्य टिळकांना 14 सप्टेंबर 1897 रोजी 1.5 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा झाली. लोकमान्य टिळकांना सुरुवातीला मुंबई येथील भायखळा तुरुंगात ठेवले व नंतर पुणे येथील येरवडा तुरुंगात आणण्यात आले. त्यानंतर सदरची शिक्षा कमी करून 1 वर्ष झाल्यानंतर 6 सप्टेंबर 1898 रोजी लोकमान्य टिळकांची तुरुंगातून सुटका करण्यात आली. त्यावेळी लोकमान्य टिळकांना भारतातील पहिले राजकीय कैदी म्हणून ओळखले जाऊ लागले.
Lokmanya टिळकांच्या तुरुंगवासाच्या काळात केसरी व मराठा वृत्तपत्राचे कामकाज नरसिंह केळकर व कृष्णाजी खाडिलकर यांनी पाहिले. लोकमान्य टिळकांना एकूण 6 अपत्ये होती. विश्वनाथ पंत, रामचंद्र, श्रीधर असे 3 मुले व कृष्णाबाई, दुर्गामाई, मथुताई अशा 3 मुली. त्यापैकी 1903 साली लोकमान्य टिळक यांचा मोठा मुलगा विश्वनाथ पंत यांचा प्लेगच्या साथीमध्ये मृत्यू झाला. 1903 साली लोकमान्य टिळक यांनी The Arctic Home in the Vedas हा इंग्रजी भाषेतील ग्रंथ लिहिला. त्याचा अर्थ आर्याचे मूळ वसतिस्थान हे उत्तर ध्रुवावर होते हे त्याद्वारे त्यांनी स्पष्ट केलं. बंगालची फाळणी. 1905 साली हिंदू मुस्लिमांमध्ये फूट पाडण्यासाठी राज्यकारभाराचे कारण सांगून लॉर्ड कर्झन यांनी बंगालची फाळणी केली. त्यावेळी टिळकांनी विदेश मालावर बहिष्कार आंदोलनास सुरुवात केली. लोकमान्य टिळकांच्या बहिष्कार आंदोलनाचा पुरस्कार सर्वप्रथम बंगाल प्रांतातील संजीवनी या वृत्तपत्रातून देखील जनतेला करून देण्यात आला होता. संजीवनी वृत्तपत्राचे संपादक कृष्णकुमार मित्रा हे होते. त्या काळात देशातील पहिली विदेशी कपड्यांची होळी पुणे येथे पेटवली होती. 1906 साली लोकमान्य टिळक, लाला लजपतराय व बिपिनचंद्र पॉल यांनी कलकत्ता येथे भरलेल्या काँग्रेस अधिवेशनात एकत्र येऊन विदेशी मालावर बहिष्कार टाकणे, स्वदेशीचा वापर करणे, राष्ट्रीय शिक्षण घेणे व स्वराज्य मिळवणे ही चतुसूत्री मांडली होती. वरील विषयावर सर्वांनी देशभर सभा घेऊन इंग्रज सरकारच्या विरोधात मोठ्या प्रमाणात आंदोलन उभे केले. अनेक ठिकाणी विदेशी कपड्यांच्या होळ्या पेटविल्या. हे सर्व पाहून इंग्रज सरकार नमले व त्यांनी बंगालची फाळणी रद्द केली. 1906 साली लोकमान्य टिळकांनी देशातील उद्योगांना चालना देण्यासाठी व स्वदेशी मालाला चालना मिळावी म्हणून पैसा फंड नावाचा उपक्रम सुरू केला. त्यातून तळेगाव, पुणे येथे काच कारखाना सुरू केला. 1907 साली सुरत येथे भरलेल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनात जहाल गट व मवाळ गट यांचे वाद विकोपाला गेल्यामुळे जहाल गटाचे नेतृत्व लोकमान्य टिळकांकडे आले. 1908 साली बंगाल प्रांतात वंगभंग चळवळीच्या विरोधात न्यायमूर्ती किंग्सफोर्ड याने अनेक तरुणांना शिक्षा दिली होती. म्हणून अशा जुलमी अधिकाऱ्यास धडा शिकवायचे ठरले. त्यावेळी महादेव पांडुरंग बापट हे क्रांतिकारक युरोपमध्ये बॉम्ब तयार करण्याचे शिक्षण घेऊन भारतात आले होते.
त्यांनी बॉम्ब तयार करण्याची विद्या बंगाली तरुण क्रांतिकारकांना एकत्र करून शिकवली. त्या तरुणांनी एकत्र येऊन बॉम्ब तयार करून किंग्सफोर्ड यांच्यावर टाकण्याचे ठरले. सदरची जबाबदारी खुदिराम बोस आणि प्रफुल्ल कुमार चक्रवर्ती यांच्यावर सोपविण्यात आली. त्यासाठी 30 एप्रिल 1908 हा दिवस निश्चित करण्यात आला. त्या दिवशी मुझफ्फरपूरमध्ये मोटारीने येत असलेल्या किंग्सफोर्ड यांची गाडी ओळखण्यात चूक झाली आणि बॉम्ब दुसऱ्या गाडीवर पडला. सदर बॉम्ब हल्ल्यात 2 स्त्रिया मरण पावल्या. पोलीस खुन्याचा शोध घेत असताना प्रफुल्ल कुमार यांनी स्वतःवर गोळ्या झाडून आत्महत्या केली. खुदिराम बोस यांना पोलिसांनी अटक केल्यावर त्यांनी किंग्सफोर्डला मारण्यासाठी आपण बॉम्ब टाकला असा कबुली जबाब दिला. त्यानंतर खुदिराम बोस यांना फाशी देण्यात आली होती. हा भारतातील पहिला बॉम्बस्फोट होता. त्यामुळे इंग्रज सरकार हादरून गेले. इंग्रजांनी क्रांतिकारक निर्मूलन मोहीम सुरू केली. त्यामध्ये अनेक तरुणांना वेगवेगळ्या प्रकारे त्रास देण्यास सुरुवात केली. या घटनेवर लोकमान्य टिळकांनी केसरी व मराठा वृत्तपत्रातून लेख लिहिले. देशाचे दुर्दैव, हे उपाय टिकाऊ नाही, दुहेरी इशारा, बॉम्ब गोळ्यांचा खरा अर्थ या सर्व अग्रलेखांना किंग्सफोर्ड खटल्यासाठी आधारभूत म्हणून सरकारने घेतले. वरील प्रक्षोभक लेख लिहिले म्हणून लोकमान्य टिळकांच्या घराची झडती घेऊन सर्व कागदपत्र जमा केली. लोकमान्य टिळकांवर 24 जून 1908 रोजी दुसरा राजद्रोहाचा खटला भरून अटक केली. 22 जुलै 1908 रोजी राजद्रोहाच्या आरोपाखाली न्यायमूर्ती दावर यांनी 6 वर्ष कैद व 1000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली. सदर खटल्यात लोकमान्य टिळक यांनी स्वतःचे वकील म्हणून स्वतः काम पाहिले. लोकमान्य टिळकांना शिक्षा दिल्यानंतर प्रारंभी साबरमतीच्या तुरुंगात ठेवण्यात आले होते. त्यानंतर टिळकांना होर्डिंग्ज बोटीने ब्रह्मदेशातील रंगून येथील मंडालेच्या तुरुंगात नेण्यात आले. ब्रह्मदेशातील रंगून येथील मंडालेच्या तुरुंगात असताना वासुदेव रामचंद्र कुलकर्णी हे लोकमान्य टिळकांचे स्वयंपाकी होते. 17 जून 1914 रोजी लोकमान्य टिळकांची शिक्षा पूर्ण झाल्यानंतर मेयो बोटीने परत भारतात येऊन लोकमान्य टिळक पुण्यात आले होते. 1908 ते 1914 या दरम्यान लोकमान्य टिळक तुरुंगात असताना नरसिंह केळकर व कृष्णाजी खाडिलकर या दोघांनी केसरी व मराठा वृत्तपत्राचे काम पाहिले. 1911 मध्ये लोकमान्य टिळक यांनी मंडालेच्या तुरुंगात असताना गीता रहस्य नावाचा ग्रंथ मराठी भाषेत लिहिला. 7 जून 1912 साली लोकमान्य टिळक हे मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांची पत्नी सत्यभामाबाई यांचा मृत्यू झाला. लखनौ करार. 1916 साली राष्ट्रीय काँग्रेस व मुस्लिम लीग या दोन्ही पक्षाचे अधिवेशन उत्तर प्रदेशमधील लखनौ येथे एका शहरात भरले होते.
त्यावेळी Lokmanya Tilak यांनी पुढाकार घेऊन राष्ट्रीय काँग्रेस व मुस्लिम लीग यांच्यात समझोता करून मसुदा तयार केला. सदर करारावर Lokmanya Tilak व बॅरिस्टर मोहम्मद अली जिना यांनी सह्या केल्या. त्यास लखनौ करार असे म्हणतात. Home rule league. 28 April 1916 रोजी Lokmanya Tilak यांनी बेळगाव येथे होमरूल लीगची स्थापना केली होती. याचा अर्थ स्वराज्य शासन किंवा स्वशासन म्हणजे आपल्या देशाचा राज्यकारभार आपण करणे होय. होमरूल लीगचे मुख्यालय पुणे येथे होते. होमरूल लीगचे अध्यक्ष जोसेफ बॅप्टिस्टा व सचिव न. ची. केळकर हे होते. लोकमान्य टिळकांनी आयर्लंडच्या धर्तीवर ब्रिटिश सरकारकडे स्वशासनाचे अधिकार मागितले. यासाठी Lokmanya टिळकांनी देशभर झंझावती दौरे करून खेड्यांपर्यंत चळवळ उभी केली. हे सर्व पाहून ब्रिटिश सरकार डगमगले. त्यांनी काही राजकीय अधिकार देण्याचे ठरविले. त्यानंतर 1917 साली भारत मंत्री मॉन्टेग्यू यांनी घोषणा केली की ब्रिटिश सरकार भारताला हळूहळू स्वशासनाचे अधिकार व जबाबदार राज्यपद्धती देण्यात येईल. सदरवेळी भारत मंत्री मॉन्टेग्यू यांनी टिळकांविषयी बोलले की the biggest leader of India at this time. 1917 साली होमरूल लीगचे अधिवेशन उत्तर प्रदेशमधील लखनौ येथे भरले होते. त्यावेळी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना Lokmanya टिळकांनी लखनौ अधिवेशनात केली. मार्च 1918 अस्पृश्यता निवारण परिषद. थोर समाजसुधारक विठ्ठल रामजी शिंदे यांनी मार्च 1918मध्ये मुंबई येथे भरविलेल्या अस्पृश्यता निवारण परिषदेला Lokmanya Tilak हजर होते. तेथे भाषण करताना Lokmanya Tilak म्हणाले की अस्पृश्यता जर देवाला मान्य असेल तर मी त्याला देवच म्हणणार नाही. चिरोल प्रकरण. सन 1905 साली व्हॅलेंटाईन चिरोल नावाचा लंडन टाइम्स या वृत्तपत्राचा पत्रकार भारतात आला होता. चिरोल याने भारताचा अभ्यास करून काही बातमीपत्र तयार करून इंग्लंडला पाठवली होती. त्या दरम्यान त्याने 1905 साली वंगभंग चळवळीदरम्यान Lokmanya टिळकांचे काम पाहून माहिती तयार केली. नंतरच्या काळात चिरोल इंग्लंडमध्ये गेल्यानंतर त्याने भारताच्या अभ्यासावर एक पुस्तक लिहिले. त्या पुस्तकाला त्याने इंडियन अनरेस्ट म्हणजे भारतातील असंतोष असे नाव दिले.
त्या पुस्तकात व्हॅलेंटाईन चिरोल याने लोकमान्य टिळकांना एक पदवी दिली, ती म्हणजे the father of Indian unrest, म्हणजे भारतीय असंतोषाचा जनक. त्यामध्ये भारतात घडलेल्या घटनांचा संबंध त्याने लोकमान्य टिळकांशी जोडला होता. सदरचे पुस्तक हे लोकमान्य टिळक मंडालेच्या तुरुंगात असताना चिरोल याने इंग्लंडमध्ये छापले. सदरचे पुस्तक टिळकांनी वाचल्यानंतर लोकमान्य टिळक 1918मध्ये चिरोल यांच्या विरुद्ध फिर्याद देण्यासाठी इंग्लंडला गेले होते. लोकमान्य टिळकांनी चिरोल यांच्या विरुद्ध फिर्याद दिली, परंतु इंग्लंडमधील सरकारी यंत्रणेने चिरोल यांना साथ दिल्यामुळं लोकमान्य टिळक सदरची केस हारले. त्यानंतर 1919मध्ये लोकमान्य टिळक परत भारतात आले. 1919 साली मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड याने भारताला स्वशासनाचे काही अधिकार देण्यासाठी कायदा तयार केला. त्यावेळी 1919 साली अमृतसर येथे राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन भरले होते. त्यामध्ये वरील कायद्याला प्रतिसाद म्हणून लोकमान्य टिळकांनी प्रतियोगी सहकारितेची संकल्पना मांडली. याचा अर्थ ब्रिटिश सरकार जेवढे सहकार्य करेल त्यांना तेवढाच प्रतिसाद देऊन जे सरकारकडून मिळेल ते स्वीकारा आणि बाकीच्या हक्काबाबत सनदशीर मार्गाने चळवळ चालू ठेवा. लोकमान्य टिळकांनी मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड यांच्या स्वशासन कायद्याच्या विरोधात जनाब दिल्ली तो बहुत दूर है, उजाडले पण सूर्य कोठे आहे असे लेख केसरीतून लिहिले. 1918-19 साली लोकमान्य टिळक व बॅरिस्टर बँजिस्टा हे इंग्लंडमध्ये असताना त्यांनी मिळून सेल्फ डिटर्मिनेशन हा लेख लिहिला होता. लोकमान्य टिळकांनी 1881 ते 1920 या 40 वर्षाच्या काळात 513 अग्रलेख लिहिले. 1920 साली भारताला जबाबदार राज्यपद्धती मिळावी व लोकप्रतिनिधीद्वारे राज्यकारभार पाहता यावा यासाठी लोकमान्य टिळकांनी काँग्रेस डेमोक्रेटिक पक्षाची स्थापना केली होती. महात्मा गांधी यांनी लोकमान्य टिळकांना आधुनिक भारताचा शिल्पकार असे म्हटले होते. तसेच टिळकांना लोकमान्य ही पदवी जनतेने बहाल केली होती. लोकमान्य टिळकांचा तेला तांबोळ्यांचे पुढारी म्हणून गौरव केला जात होता. विदर्भातील लोकमान्य टिळकांचे उजवे हात म्हणून दादासाहेब खापर्डे यांची ओळख होती. तसेच विदर्भातील टिळक म्हणून श्रीहरी अणे व बंगालचे टिळक म्हणून सखाराम देऊस्कर यांना म्हटले जात होते. जुलै 1920 साली लोकमान्य टिळक जगन्नाथ महाराज खटला निकालासाठी पुण्याहून मुंबई येथे गेले होते. सदरचा खटला लोकमान्य टिळक यांनी जिंकला. त्यावेळी लोकमान्य टिळक खूप थकलेले होते. त्यातच त्यांना ताप येऊन निमोनिया झाला. डॉक्टरांनी भरपूर उपचार केले, परंतु उपचार लागू पडले नाही.
1 ऑगस्ट 1920 रोजी लोकमान्य टिळकांची प्राणज्योत मावळली. लोकमान्य टिळकांचा अंत्यसंस्कार मुंबईला चौपाटी येथे झाला. लोकमान्य टिळकांच्या मृत्यूनंतर ॲनी बेझंट म्हणाले की होमरूल चळवळीला अधोगती लागली. तसेच बिपिनचंद्र पाल म्हणाले की जहालांचे नेतृत्व हरपले. त्याचप्रमाणे महात्मा गांधी यांनी भारताचा सूर्य अस्ताला गेला असे उद्गार काढले होते. धन्यवाद. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तसेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आजच आमच्या खुळे स्टडी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.